हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या हृदयाचं धडधडणारं रहस्य. दर सकाळी साडेसहा वाजता मंदिरात घंटा वाजायची आणि त्याचवेळी ती दिसायची. पांढऱ्या सुती साडीमध्ये, केस नेहमी बांधलेले आणि हातात एक छोटं लाल फूल. ती देवासमोर शांत उभी राहायची आणि डोळे मिटून एकच नाव म्हणायची, अमोल. गावातील सगळ्यांना ती ओळखीची होती. अनन्या देशमुख, वय तीसच्या आसपास, नवरा राहुल देशमुख, शहरातील शाळेत शिक्षक. बाहेरून सगळं व्यवस्थित दिसायचं, पण तिच्या प्रार्थनेत मात्र एक दडपलेलं दुःख असायचं. लोक म्हणायचे, तिचा कुणीतरी जुना मित्र होता, म्हणूनच ती अजून त्याचं नाव घेते. पण कुणालाही खरं माहीत नव्हतं की ती त्या नावासाठी रोज का रडते. अनन्या आणि अमोल एकत्र कॉलेजात शिकले होते. अमोल शांत, अभ्यासू आणि खूप समजूतदार मुलगा. अनन्याला जेव्हा सगळं आयुष्य पुढे वाटायचं, तेव्हा अमोलच तिचं स्थैर्य होतं. कॉलेज संपल्यावर अमोलने परदेशात नोकरी स्वीकारली आणि अनन्याचं लग्न राहुलशी झालं. ती सगळं विसरायचा प्रयत्न करत होती, पण मनाच्या आत खोलवर कुठेतरी अमोलचं स्थान होतंच. काही वर्षांनी बातमी आली, परदेशात झालेल्या अपघातात अमोल ठार झाला. त्या दिवशी अनन्याने पहिल्यांदा देवासमोर रडत प्रार्थना केली. तेव्हापासून ती दररोज देवळात जाऊन अमोलचं नाव घ्यायची, एक श्रद्धा म्हणून, एक आठवण म्हणून. काळ पुढे सरकत राहिला. अनन्या आणि राहुलचं आयुष्य स्थिर होतं, पण एका दुपारी राहुल शाळेत कोसळला. रुग्णालयात डॉक्टरांनी सांगितलं, त्याचं हृदय कमजोर झालं आहे, लगेच ट्रान्सप्लांट लागेल, नाहीतर जास्त वेळ नाही. संपूर्ण कुटुंब हादरलं. सुट्ट्यांमध्ये अमोलच्या आठवणीसाठी मंदिरात जाणारी अनन्या आता नवऱ्यासाठी देवळात बसली होती. ती देवाला म्हणाली, ज्याचं नाव मी इतकी वर्षं घेत आले, त्याच्यासारखं मोठं मन कुणाचं तरी असावं, जे माझ्या राहुलला वाचवेल. काही दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं, योग्य हृदय मिळालं आहे, ऑपरेशन लगेच करू शकतो. त्या दिवशी ती देवासमोर नतमस्तक झाली. ऑपरेशन यशस्वी झालं. राहुल काही दिवसात बरा झाला, पण काहीतरी बदललं होतं. पूर्वी शांत, कमी बोलणारा राहुल आता अचानक काही नवीन सवयी दाखवू लागला. तो दर सकाळी देवळात जायचा, जिथे तो कधीच गेला नव्हता. कधी कधी तो अनन्याकडे पाहून म्हणायचा, मला असं वाटतं हे ठिकाण आधी पाहिलं आहे, काहीतरी ओळखीचं आहे.
त्याने अगदी तसंच गाणं गुणगुणायला सुरुवात केली जे अमोल कॉलेजमध्ये म्हणायचा, सांज सखी माझी. अनन्या थबकायची. तिच्या अंगावर काटा यायचा. एके दिवशी अनन्याने हिंमत करून रुग्णालयात जाऊन विचारलं, माझ्या नवऱ्याला कोणाचं हृदय मिळालं होतं? डॉक्टरांनी फाईल उघडली आणि काही क्षण थांबून म्हणाले, तो एक दानकर्ता होता, ज्याचं नाव अमोल पाटील. क्षणभर तिचा श्वास अडखळला. संपूर्ण जग थांबल्यासारखं झालं. तिचे डोळे पाणावले. पण ती हसली, कारण देवाने तिची प्रार्थना खरी केली होती. ती दररोज ज्याचं नाव घेत होती, त्याचं हृदय आता तिच्या नवऱ्यात धडधडत होतं. त्या दिवशी ती पुन्हा देवळात गेली. हातात तेच लाल फूल. जी ती देवासमोर उभी राहिली आणि म्हणाली, आज मी त्याचं नाव घेत नाही, कारण तो आता माझ्या प्रत्येक श्वासात आहे. राहुल बाहेर थांबला होता. तिने त्याचा हात धरला आणि अचानक तिच्या हातावर त्याचं हृदय जोरात धडधडलं. एक ओळखीचा ठोका, एक ओळखीचा स्पर्श. तिने डोळे मिटले आणि शांतपणे कुजबुजली, धन्यवाद अमोल, तू खरंच माझ्या प्रार्थनेचं उत्तर होतास. त्या दिवसानंतर ती देवळात दररोज गेलीच, पण आता तिच्या ओठांवर नवं नाव असायचं, धन्यवाद.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.